राज्यात सुरू असलेल्या पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांच्या संपाची झळ शेतकऱ्यांना सोसावी लागत असून उपचाराअभावी जनावरे दगावत आहेत. तालुक्यातील पाटोळे येथे एकाच दिवशी 2 तर 8 दिवसात 4 गायींना उपचाराअभावी प्राण गमवावे लागले. यामुळे शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटका बसल्याने शेतकरी हवालदिल झाला आहे. संबंधित शेतकऱ्यांना शासनाने भरपाई द्यावी, अन्यथा पंचायत समिती आवारात मृत जनावरांसह आंदोलन करण्यात येणार असल्याचा इशारा माजी सरपंच मेघराज आव्हाड यांनी दिला आहे. कधी दुष्काळ तर कधी अतिवृष्टी यामुळे शेती व्यवसाय संकटात असताना दूध व्यवसायावर संपूर्ण कुटुंबाचा उदरनिर्वाह कसाबसा चालत असताना आजारी जनावरे उपचाराअभावी मृत पावत आहे. ना सरकारी डॉक्टर ना खाजगी डॉक्टर या संपामुळे उपलब्ध होत नाही. तरी शासनाने लवकरात लवकर तोडगा काढून संप मिटवावा आणि बाधित शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळवून द्यावी. तसेच ग्रामपंचायत स्तरावर पंचनाम्यास मंजुरी देत नुकसान भरपाई देण्याची मागणी शेतकरी करत आहेत. SCN न्यूजसाठी सुरेश कपिले.
आम्ही
एक मिनिट. हां.
तरी पण मग डुबेरच्या मॅडमनी आम्हाला प्राथमिक उपचार केले. त्यांनी जे औषध सांगितले ते आम्ही आणून दिले. पण मॅडम सुद्धा स्वतः संपात असल्यामुळे त्यांना बी येणं बंधनकारक होतं, ते पण नाही आलं इथे. त्यामुळं मग आमची आज काल रात्री दगावली. पण आता हिचं काय करायचं बुवा, की आता हे आमच्याकडे जे पशुधन पर्यवेक्षक होते डिप्लोमाधारक, ते काम करत होते. त्यामुळं ते आमचं त्यांना कधी रात्रीचं वगैरे कधी आले तरी आम्हाला काही प्रॉब्लेम नव्हता आणि आमचं पशुधन व्यवस्थित होतं. पण मग आता हे जे मोठे डॉक्टर आहे, हे डॉक्टर फोन नाही उचलती, सांगता शेजारच्या सरकारी दवाखान्यात जा. मग तिथं गेल्यावर तर ते म्हणता का आम्हाला ऑथॉरिटी नाही आहे, मग आमचे कोण बघणार आहे? याच्यावर काहीतरी निर्णय घेतला पाहिजे. सरकारने जी बंदी आणली किंवा निर्बंध आणले या डॉक्टरांवरती, त्याच्यावर काहीतरी लवकर निर्णय घ्यावा आणि आमचं पशुधन वाचवावं. आणि काल आम्ही भानगे डॉक्टरांना फोन केला, ते तर फोन उचलत नाही. आज सुद्धा फोन उचलून राहिले. गायचा पंचनामा करायचा आहे तरी ते फोन उचलून राहिले. आणि महाजन साहेबांना फोन केला तर ते आम्हाला उडवडीचे उत्तर देतात, तुम्हाला कोण नंबर दिला, ते काय आम्हाला फोन नाही करायचा. आमच्याकडे त्यांच्या रेकॉर्डिंग आहे, वाटलंच आम्ही त्यांच्या रेकॉर्डिंग तुम्हाला ऐकवतो.
आमचे बंधू चंद्रकांत धोंडीराम खताळे यांची गाय आज 8 दिवसापूर्वी आजारी झाली होती. तर जवळजवळ सर्वच डॉक्टरांना फोन केले, पण कुठलाही डॉक्टर आजपर्यंत आमच्यापर्यंत पोहोचलाच नाही. तर त्याच्यामुळं जे आमचे बंधू आहे त्यांची त्या गायीला कमीत कमी 25 ते 30 हजार रुपये खर्च होऊन आणि ती गाय 70,000ची गाय आणि 25,000 ही असे एकंदरीत आमचे बंधू चंद्रकांत खताळे यांना आज डॉक्टरांच्या या संपाच्या कारणामुळे 1 लाख रुपयाला नुकसान झाली आणि ती सरकारनं द्यावं अशी माझी अपेक्षा आहे. आणि जे डॉक्टर लोकांचा जो काही संप आहे तो त्यांचा संप सर्वसाधारण शेतकऱ्यांना लाख रुपयाला बोला, तर याच्यावर सरकारने विचार करून या शेतकऱ्यांना 1 लाख रुपये कमीत कमी गायची मानधन त्यांनी द्यायला पाहिजे योजनेतून कुठल्याही, अशी माझी इच्छा आहे.
आज पाटोळे गावात अतिशय अशी दुःखद घटना झालेली आहे आज आमच्या शेतकऱ्यावरती.
आज जर पाहिलं तर दुष्काळ आहे. या दुष्काळामध्ये जो शेतकरी आहे तो शेतकरी आज फक्त दुधावरतीच आज जगलेला आहे. हे दूध काढून डेअरीला जाऊन जो काही 2 रुपये भेटत आहेत त्याच्यावर त्यांचा प्रपंच चाललेला आहे. आणि आज या संपामुळे त्यांच्यावरती आज अजून पण अतिशय दुःख त्यांच्यावरती कोसळले, कारण आज ही गाय आहेत या शेतकऱ्यांच्या 4 ते 5 घटना घडलेल्या आहेत या पाटोळ्यामध्ये एक 8 दिवसामध्ये जसं संप चालू आहे. आणि आज आम्हाला जी सर्व्हिस जे प्रायव्हेट डॉक्टर द्यायचे ते आज त्यांना शासन त्यांच्यावरती जो काही नियम अटी लावलेले आहेत त्यातून त्यांना बंधनकारक झालेले आहेत. त्यांना कुठल्याही प्रकारचे सर्व्हिस देत नाही. सर्व्हिस न दिल्यामुळे आज आमच्या गावामध्ये एक 8 दिवसामध्ये पण 2 गायी ॲट ए टाईम 2 गायी गेलेल्या आहेत. आज रात्रीच आम्ही जे शासनाचे डॉक्टर आहेत त्यांना पण फोन केले, ते पण इथं यायला तयार नाही. ते बोलतात तुम्ही गाय घ्या आणि त्यांच्याकडे घेऊन या. त्यांना गाय उचलायच्या जर जागेवर बसलेली गाय असेल तर उचलायची कुठून, त्यांना न्यायची कुठं? ते काय पोरखेळ नाही का उचलून त्यांच्याकडे घेऊन जायचं आहे, किंवा तो माणूस नाही उचलून त्यांना घेऊन जायचं तिथं. त्यांनी जर त्यांना फोन केला तर त्यांनी उडवाउडवीचे उत्तर दिले. त्यामुळं आज त्या गायी जर प्रायव्हेट डॉक्टर आज त्यांचा संप नसता तर आमच्या त्या गायी वाचल्या असत्या. मला सांगा, जर शासनाने एक विचार केला पाहिजे याच्यावरती, जर तो जर प्रायव्हेट डॉक्टर जर येत नाही, शासनाचा पण येत नाही, तर आम्ही करायचं काय शेतकऱ्यांना? आम्ही आत्महत्या करायचं का याच्या पायी, यांच्या पायी? जर आम्ही आहेत म्हणून ते शासनाचे डॉक्टर आहेत. जर आम्ही जर पशुधन पाळलं नाही तर त्यांना विचारणार कोण? तर कुत्रा विचारणार त्यांना, त्यांना कोण विचारणार आहे? त्यांनी पण ही काळजी केली पाहिजे का जर आपण शेतकऱ्यावरती, शेतकऱ्यामुळे जर आपण इथं अधिकारी आहेत किंवा पशुधन जर पशुधन आम्ही जर पाळलं नाही तर त्याच्यावरती शासन त्याच्यावरती त्यांना कशाला ते करतील, नियुक्ती करेल त्यांना. मग जर त्यांनी नियुक्ती जर केली तर तुम्ही जर शासनाने जर एवढे नियम अटी जर लागू केले तर त्यांनी सर्व्हिस दिली पाहिजे ना. जर आज आमच्या गावामध्ये शेळ्या मेंढ्या 350-400 गाई दुधाळ आहेत, गाई आहेत, बाकी बैल आहेत, हे प्रत्येकावरती संकट आहे आज. जर त्यांनी यायला पाहिजे. आमचं जे शेतकऱ्यांचे जे आहेत त्यांनी आम्हाला शेतकऱ्यांच्या ज्या गायी जर प्रॉब्लेम त्यांनी द्यायला पाहिजे त्यांनी सर्व्हिस.
तुकाराम आंधळे यांच्या गोठ्यावर आहे. मागच्या 8 दिवसापासून डॉक्टरांचा जो काही संप चालू आहे त्यांच्या काही मागण्यांसाठी, आणि मागच्या या 8 दिवसाच्या काळात संप चालू झाला आणि डॉक्टरांच्या या आडमुठीपणामुळं सरकारने आणि प्रशासनाने जे काही या आंदोलन लावून धरलं आहे आणि या कारणामुळे रात्री 2 गायी आमच्या गोठ्यावर गेलेल्या आहेत. तसेच मागच्या 8 दिवसामध्ये अजून 2 गाय, असे एकूण 4 गायी गेलेल्या आहेत. आणि हे सगळं होत असताना प्रशासन आणि सरकारचं जे काही तारतम्य त्यांनी याच्यामध्ये दाखवायला पाहिजे होतं ते दाखवलं गेलं नाही. डॉक्टरांचे हलगर्जीपणा आणि यामुळे शेतकऱ्यांची जे काही छोटीशी तुटपुंजी रक्कम त्यांनी साठवून या व्यवसायामध्ये सुरुवात करायची आणि नंतर कुठेतरी अशा नुकसानीला सामोरं जायचं आणि पूर्ण उद्ध्वस्त व्हायचं, हा जो प्रकार आहे तो यामध्ये होतो आहे. म्हणून मी पुन्हा एकदा सरकार आणि प्रशासनाला विनंती करतो की या सुविधा पूर्ववत कराव्या पहिल्यासारख्याच, आणि यामुळे शेतकऱ्यांना वेळेत उपचार घेता येईल. जर वेळेत उपचार झाला असता तर निश्चितच जे गाय आज दगावली आहे तर ती दगावली नसती. त्यामुळे सातत्याने मागणी करूनही जर असे प्रकार थांबले नाही तर यापुढे जर अशी काही घटना झाली तर हे जनावर, मेलेलं जनावर सरकारच्या पंचायत समितीसमोर त्याला आम्ही टाकू आणि याची सर्व जबाबदारी त्यांची असेल.
गेल्या 8 दिवसापासून पाटोळे गावामध्ये जे शेतकरी आहे ते अतिशय त्रस्त आहे. कारण गेल्या 8-10 दिवसापासून खाजगी डॉक्टर जे आहेत, पशुधनचे जे खाजगी डॉक्टर असतात ते या परिसरामध्ये पाहणी आणि देखरेख या जनावरांची करत असतात. परंतु गेल्या 8-10 दिवसापासून संपामुळे हे सर्व डॉक्टर कुठल्याही प्रकारची सुविधा या शेतकऱ्यांना देत नाहीत आणि त्याचा परिणाम म्हणून गेल्या 8 दिवसापासून आमच्या गावामध्ये पाटोळ्यामध्ये विष्णू नामदेव सांगळे यांची एक गाय, त्याच्यानंतर तुकाराम आनंद आंधळे यांची एक गाय आणि चंदू धोंडीराम खताळे यांची एक गाय, अशी या लाखो रुपयाच्या गायी या पाटोळ्यातून आज निघून गेल्या आहेत. शेतकरी दुष्काळामुळे अतिशय त्रस्त आहे आणि अशा परिस्थितीमध्ये जनावर कशा प्रकारे सांभाळायचे, त्यामध्ये हा एक प्रकारचा संप सुरू झालेला आहे. शासकीय वैद्यकीय अधिकारी या ठिकाणी उपलब्ध होत नाहीत, जनावरांचे डॉक्टर्स या ठिकाणी येत नाहीत, उडाउडीचे उत्तर देतात. महाजन सर असतील का भनगे डॉक्टर भनगे असतील, या आमच्या लोकांनी शेतकऱ्यांनी त्यांच्यापर्यंत संपर्क साधला, संपर्क होत नाही. तरी हा जो संप सुरू आहे याला एक पर्यायी व्यवस्था म्हणून काहीतरी शासनाने त्याचा विचार करावा आणि पर्यायी व्यवस्था म्हणून शेतकऱ्यांच्या या नुकसान झालेलं आहे हे नुकसान भरपाई देण्यासाठी या ठिकाणी आम्ही वैयक्तिक पातळीवर पंचनामा या ठिकाणी करत आहोत. कारण डॉक्टरांना या ठिकाणी बोलवले, पंचायत समितीच्या अधिकाऱ्यांनी देखील या ठिकाणी बोलवले, पण कोणी यायला या ठिकाणी तयार नाहीत. तर भविष्याच्या काळामध्ये अशा प्रकारे सुरू राहिलं तर या ठिकाणी पाटोळ्यातून आंदोलन सुरू करण्यात येईल, याची या ठिकाणी आम्ही सूचना शासनाला या निमित्ताने देत आहोत. आणि यापुढे जर जनावर कुठले दगावले तर आम्ही त्या पंचायत समितीच्या आवारामध्ये आणून सोडू, याची देखील आम्ही या ठिकाणी तुम्हाला आवाहन करत आहोत. तरी भविष्याच्या काळामध्ये आम्हाला या संपावर लवकरात लवकर तोडगा काढून किमान ते लोक जे खाजगी डॉक्टर या ठिकाणी येऊन त्या आमच्या शेतकऱ्यांना सुविधा देतात त्या तातडीने सुरू करण्यात याव्या. कारण जे डिग्री होल्डर डॉक्टर आहेत ह्या लोकांना काम करू देत नाही आणि ह्या लोकांची इच्छा असेल किंवा नसेल तरी, परंतु या डॉक्टरांच्या आडमोठ्या धोरणामुळे शेतकरी यामध्ये अडकला गेला आहे आणि हे आमचे शेतकरी यामध्ये अडकणार नाही याची काळजी शासनाने त्वरित घ्यायची, पदाधिकाऱ्यांनी देखील याची काळजी घ्यायची आहे आणि तातडीने या सुविधा आमच्या शेतकऱ्यांना उपलब्ध करून द्यायच्या आहेत. त्यानंतर हे जे नुकसान झालं आहे शेतकऱ्यांचं याची भरपाई देण्याची जबाबदारी देखील शासनाची आहे. कारण तुमचे अधिकारी या ठिकाणी पोहोचले नाही आणि त्यांना सुविधा या ठिकाणी मिळाली नाही म्हणून हे नुकसान झालेलं आहे. तरी आम्ही आवाहन करतो, यापुढे कुठलंही जनावर जर काही झालं तर आम्ही या पंचायत समिती किंवा इतर पशुवैद्यकीय दवाखान्याच्या आवारामध्ये आणून सोडू, त्याची जबाबदारी आपली राहील.